नमस्कार, मी शीतल, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जाऊ द्या हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला हे बा, इकडे चहा पाणी सुरू आहे.
मला वाटलं की आजी होय होय करत ते गौरव उठून आला.
नाश्त्याला उपमा झालाय. कोण उठून आला?
मला वाटलं गौरवच आला.
टपे भुकला तर टपल्या म्हणायचं माझे पप्पा पोलीस आहेत, भुकायचं नाही.
तिकडं त्या पायऱ्या
कोंबडी सोडलेले काय?
अगं डार्क फुलं तर पाहिजे, डार्क डार्क बघ ते कसं दिसायला कलर विचित्र. नको काय माहित, जाऊ दे, जाऊ का मध्ये काढून तू.
चला तर मग मस्त अशी आमच्या घरासमोर रांगोळीचं काम सुरू आहे. माझ्या सगळ्या बहिणी, ताई सगळ्या जणी रांगोळ काढतायत. आणि आता आज आमच्या घराची वास्तुशांती आहे ना, त्यामुळं मस्त अशी तयारी चालली आहे. कारण हा व्हिडिओ जरा तुम्हाला लेटच येतोय, कारण मला एडिटच करणं झालं नाही. आणि बघू शकता किती सुंदर आणि कशी एकदम मोठी रांगोळ काढली आहे. एकदम छान दिसते रांगोळ आणि सगळ्या मिळून काढतायत रांगोळी. झालाय का चहा? गौरव दादाला प्यायला चहा झालाय का ग मम्मी? वाघाला चहा प्यायचा आहे ना मग?
ते मध्ये मध्ये माती ती आणली लागते ना. नाही नाही.
हाय. काय हो, काय साहेब? हे बघा मस्त असं सगळेजण बसलोय आम्ही गप्पा मारत. आणि इकडं मस्त मामा बसलेत, कारण कृष्णा आमच्या नंदाचा मुलगा आणि त्या आमच्या नंदबाई आहेत माझ्या, त्या आता आहेर चढवत आहेत, कारण आमच्या घराची वास्तुशांती पूजा होती ना. कारण माझा हा जरासा लेट झाला ब्लॉग टाकण्यासाठी, त्यामुळं तुम्ही समजून घ्या. आणि मस्त असं ते आहेर करतायत मामांना, म्हणजे त्यांच्या वडिलाला. आणि कृष्णाचा आहे तो, त्याचे पप्पा नाही आले म्हणून तेच आहेर चढवते.
आणि हे दे बाबाला.
काम आहे बाबा. ते तेच बोललो ना, एक दोन काम आहे ते जाऊ दे. आणि आपलं चालू आहे इन्व्हेस्टमेंट काय
वटी राहिली.
पाय पड बाबाच्या.
कंपनीत कामाला
पाय पड, वाटतं जरा वाटतं होय ना का?
मी तर टी सी एस ला बोलवायचं मला.
नाही तसं येईन ह्या बघ, विनोद संग ज्याचं लग्न होईल त्या पोरीला काही दुःख होणारच नाही म्हणा.
नाही नाही.
काय करताय तुम्ही?
त्या पिल्ल्याला
कशाला?
पहिला
सगळे चिल्लर पार्टी.
आपण दाखवण्यापेक्षा लोकांना आपल्याला सर्च केलं पाहिजे असं
ए, झालं का तुमचं?
पोरगी बी आहे, तिने विचार केला माझ्या वडिलाचं घर किती वर्षानंतर झालं, कधी कधी झालं. पण तसं बाबा तो पण करेलच ना. आणि तो रोडवर थोडी रोडवरती थोडी ठेवणार आहे तिला.
नाही ग, ऐक ना, कधी बी बायको आली तर जिम्मेदारी वाढते.
रोडवरती थोडी ठेवणार आहे, तिला चांगलंच ठेवणार ना.
होतंय चांगलं
ड्युटी इन्व्हेस्टमेंट आहे थोडी बहुत केलेली, हे अजून एक दोन वर्षानंतर पेमेंट स्लिप.
मस्ती बघू आपण.
मस्त आंब्याचं तोरण चाललंय. आमची बहिणाबाई कशी बसली आहे बघा. हा, तिच्या आता मस्ती करायची नाही बरं का बिलकुल.
एवढा
बोल ना.
काय तोरण लगा रही
आपलं साऊथ इंडियन आपलं साऊथ
चेतन दादा
आपलं पुढे आला, आपलं डाव्या हाताला व्यंकटेश प्लायवूड म्हणून मग थोडा आतमध्ये म्हणजे हे आहे आपलं गंगानगरकडे येणार रस्त्यामध्ये व्यंकटेश प्लायवूड फक्त एकदा बघा तुम्ही.
आणि मी काढते. दे दे दे.
हा चालू करू
मला पण लावता येत नाही आता.
व्हिडिओ घे काय बापले बांधा भरून भरून घे. बांधाच कर व्यवस्थित.
भाई साहब.
ए, हळूहळू जा, जमत जा, काही एवढं गडबड नाही. आता कोपऱ्यात कोपऱ्यात घालून पाणी कोणी पडले का वर?
चला तर मग आता मस्त अशी तयारी झालेली आहे. बघू शकता तुम्ही वर आम्ही पूर्ण स्टे आमचा सेटअप केलेला आहे स्वयंपाकाचं, जेवणाचं. इकडे बघा मस्त असा राईस, जिरा राईसची तयारी सुरू आहे. इकडं डाळ लावलेली आहे आणि आचारीन ताईचा मस्त असा स्वयंपाक सुरू आहे. चला तर आज आमच्या घराच्या वास्तुशांतीचा व्हिडिओ जरा लेटच येत आहे, पण आता असू द्या, कारण सगळे पाहुणे घरात असलं तर मला एडिटिंगला वेळच भेटला नाही. तुम्ही समजून घ्या आणि मस्त असा माझा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जे पुढचा आमच्या पूर्ण कार्यक्रमाचा होमचा जे व्हिडिओ आहे ना, मी तुम्हाला नेक्स्ट पार्ट याच व्हिडिओचा बनवणार आहे, नक्की बघा. चला तर भेटू मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये.